रिक्षा चालकांच्या मागण्यांसाठी लालबावटा रिक्षा चालक संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा काढण्यात आला.
ऑटो रिक्षा चालकांनी ई रिक्षाप्रमाणे वाहन कर व योग्यता प्रमाणपत्रापासून सवलत, शेतकऱ्यांप्रमाणे कर्जमाफी, शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे निवृत्ती वेतन, रिक्षांच्या संख्येवर आधारित रिक्षा थांबे, कल्याणकारी मंडळाद्वारे सामाजिक सुरक्षा आदी मागण्यांबाबत लाल बावटा रिक्षा चालक संघटनेच्या वतीनं प्रशासनास वारंवार निवेदनं देऊन देखील योग्य ती कारवाई होत नसल्याच्या निषेधार्थ संघटनेच्या वतीनं रिक्षा चालकांचा एक मोर्चा संघटनेचे सरचिटणीस कॉम्रेड सलीम मुल्ला यांच्या नेतृत्वात चार हुतात्म्या पुतळ्यास अभिवादन करून काढण्यात आला. कॉम्रेड आडम मास्तर यांच्या नेतृत्वात रिक्षा चालकांच्या शिष्टमंडळानं निवासी जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन निवेदनातील मागण्यांबाबत सविस्तर चर्चा केली. रिक्षा चालकांच्या प्रश्नावर तातडीनं तोडगा काढण्याकरता परिवहन विभाग, पोलीस विभाग व संघटनेचे पदाधिकारी यांची संयुक्त बैठक लवकरच आयोजित करण्याचं आश्वासन कॉम्रेड आडम मास्तर यांच्या नेतृत्वात रिक्षा चालकांच्या शिष्टमंडळानं निवासी जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन निवेदनातील मागण्यांबाबत सविस्तर चर्चा केली.
फायनान्सवाला येतो, रिक्षा ओढून नेतो आणि सलीम मुल्लाला विचारतात, रिक्षा होणारा कोणी शिल्लक आहे का? अरे कुठनं भरणार आमचा रिक्षावाला? महिन्याला धंदा होत नाही पाच साडेपाच हजाराचा, आणि सहा हजार रुपये आम्ही भरल्यावर घर कसं चालवायचं, मुलांचं शिक्षण कसं होणार? कोणी विचार करणार आहे का नाही याबद्दल? सांगण्यात आलं मुद्रा स्कीम, बँकेमध्ये जावा, बिन तारणाने पैसे मिळतील. आणि ते मुद्रा आता रिक्षावाल्याच्या गळ्याला लागलेला आहे, फास लागलेला आहे. केवळ हा सोलापूरचा प्रश्न नाही, हा महाराष्ट्राचा प्रश्न आहे.